बूस्टर बियाणे कंपनीने फसविल्याचा शेतकऱ्यांनी केला आरोप. वाडी गावातील वीस ते पंचवीस शेतकरी आर्थिक संकटात, जिल्हाधिकारी यांना देणार निवेदन. शिरपूर तालुक्यात वाडी गावातील शेतकऱ्यांना संभाजीनगर येथील छावा बूस्टर या खाजगी बियाणे कंपनीने फसवल्याचा आरोप शेतकरी व शिरपूर फसच्या पदाधिकाऱ्यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजच्या सुमारास संबंधित शेताची पाहणी करून केला आहे. जर शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळाली नाही तर शिरपूर फसतर्फे शेतकऱ्यांसह संभाजीनगर येथील बूस्टर कंपनीच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगर येथील छावा कंपनीच्या प्रतिनिधींनी वाडी गावात खरीप हंगामासाठी बूस्टर ब्रँडचे बियाणे विक्री केली. त्यावेळी उत्कृष्ट उत्पादन, जास्त फलधारणा आणि कीड रोग प्रतिकारक शक्ती असे विविध दावे करून त्यांनी शेतकऱ्यांना पटवून दिले. मात्र कापूस लागवडीनंतर प्रत्यक्षात परिस्थिती पूर्णपणे उलटी ठरली. शेतकऱ्यांनी जेव्हा बियाणे लावले तेव्हा सुरुवातीला झाडे व्यवस्थित वाढले, मात्र वेचणीचा काळ आल्यानंतर कापूस फुटलाच नाही. अनेक शेतकऱ्यांच्या दोन एकर क्षेत्रातून केवळ एक दोन क्विंटल कापूस मिळाल्याने शेतकरी अक्षरशः हताश झाले आहेत. अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे आधीच अडचणीत असलेला शेतकरी वर्ग या फसवणुकीमुळे पुन्हा एकदा नाळला गेल्याने आर्थिक अडचणीत सापडला आहे. तसेच याबाबत शेतकऱ्यांनी जेव्हा बूस्टर कंपनीच्या प्रतिनिधींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे मिळाली आणि नंतर त्यांनी फोन उचलणेसुद्धा बंद केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व शिरपूर फतच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून या प्रकाराबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष हंसराज चौधरी व पदाधिकाऱ्यांनी दिली.
मी वाडीचा शेतकरी बोलतोय. शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की ही शेतकरींनी कोणीच कपाशी लावू नये.
नम्र
बूस्टर कंपनीची मक्का आणि कापूस हा एकदम बोगस कापूस आहे आणि बोगस व्हरायटी आहे. छावा नावाची कंपनी शेतकऱ्यांना फसवते आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं तर ती उडवा उडवीची उत्तरं देते.
व्हरायटी लावू नये, कृपया करून फसू नये.
गेल्या दोन तीन दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतकरीवरती मोठं संकट कोसळलेलं असताना वाडी गावामध्ये छावा बूस्टर आज ही जी व्हरायटी आहे कापसाची, या कापसाच्या व्हरायटीचा एक भोंगळ कारभार समोर आलेला आहे की ती कापूसमध्ये कापूसच निघत नाही, त्याच्या कैऱ्याच फुटत नाही. एकीकडे शेतकऱ्यावरती एवढा मोठा संकट असताना ह्या बूस्टर सारख्या कंपनीने, या छावा सारख्या कंपनीने हा जो शेतकऱ्यांवरती घाला घातलेला आहे. आणि जेव्हा आम्ही त्यांच्या अधिकाऱ्यांशी किंवा त्यांच्या प्रतिनिधींशी बोलणं केलं तर ते कुणीही अवेलेबल राहत नाही, ते फोनही उचलत नाही. या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे याला सर्वस्वी जबाबदार ती कंपनी आहे. त्या कंपनीने यांची नुकसान भरपाई तर द्यावीच, पण शासनाने याच्यावरती कडक कारवाई करून त्या कंपनीला ब्लॅक लिस्टेड करून पुढच्या वेळी असा कुठलाही शेतकरी त्यांच्यामध्ये फसू नये ही जबाबदारी सर्वस्व प्रशासनाची आहे.